जय शिवराय मित्रांनो, आज आहे 15 सप्टेंबर आणि 3 दिवसाच्या तिन्ही दिवसामध्ये अनेक भाग त्याने घेतलेले आहेत. 15 तारीख अशी आहे ज्या काही सोडलेल्या भागांपैकी राहिलेले काही मोजके भाग आहेत यांचा तो आजचा दिवस असेल. आणि एक विनंती अशी आहे की दिलेल्या 3 तारखा आहेत पाणी प्रश्न मिटवणाऱ्या. काही जणांनी 14 तारखेलाच मेसेज करायला सुरुवात केली, काही जणांनी आज पहाटे सुरुवात केली आहे. पण एक विनंती आहे, आजपासून तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाही फॉलो केल्याशिवाय, कारण की मला जे काही व्ह्यू येतात 5 लाख, 6 लाख, 7 लाख, मला एवढ्या व्ह्यूची आवश्यकता नाही आहे. पैसे कमवण्यासाठी मी इथे आलेलो नाही आहे. फक्त आता फॉलो करणाऱ्यालाच माझे जे काही व्हिडिओ असतील ते दिसतील आणि विनाकारण ते दिसणार नाही, कारण की तुम्ही दम धरत नाही आहे. मी जाणून बुजून बरेचसे तालुके सांगण्यामध्ये कमी पण केले याच गोष्टीमुळे की दिलेल्या तारखा तुम्ही पूर्ण करून देत नाही आहे. तुम्हाला 3 दिवस सांगितले ना, 15पर्यंत आपली व्याप्ती पूर्ण होईल असं सांगितले ना, तुम्ही 16 तारखेला ते मेसेज करायला पाहिजे होते. ठीक आहे, करत नाहीत आपण सगळेजण. माझं काम प्रामाणिकपणे आहे, दिलेल्या अंदाजानुसार मी ते व्यक्त पण करतोय. आणि असं काही नाही की दिलेला 14 तारीख सांगितली समजा तर 14 तारखेलाच पूर्ण होईल, 15 तारखेला येऊन पाऊस जर पडला तर काय बिघडलं. शेवटी हा अंदाज शब्द आहे आणि इतरांपेक्षा तरी बरा माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. ठीक आहे, तर आता एक विनंती आहे की उद्यापासून तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाहीत फॉलो केल्याशिवाय. जे काही फॉलोअर्स आहेत माझे 72-73 हजार, त्यांनाच ते व्हिडिओ दिसतील किंवा जे काही नवीन वाढतील त्यांनाच ते व्हिडिओ दिसतील. हात जोडून विनंती, आता यापुढे माझे व्हिडिओ खुले राहणार नाही आहेत. तर आता बघूयात आजची कंडिशन 15 सप्टेंबरची. 15 सप्टेंबरला आपण पाहिले आज सकाळपासूनच अनेक भागांना हजेरी लावली, त्यात माजलगाव, वडवणी पट्टा सुद्धा जास्त प्रमाणात घेणं चालू आहे. परभणी देखील रात्री काही ठिकाणी घेतलाय, नांदेडचा हा देखील भाग त्याने मस्तपैकी घेतलाय. आणि हा पाऊस पैठण, गंगापूरचा दक्षिणेकडील भाग घेत घेत नाशिक पट्टा आणि ह्या पूर्ण सोलापूर सांगली एरियाला तो कव्हर करतोय. आजची 15 सप्टेंबर जी आहे ती प्रभावी तारीख असणार आहे. हा काही ठिकाणी दिवसा आता वैजापूरचा जो काही सोडलेला भाग होता आणि काल सुद्धा दक्षिण भागात झाला ते पाऊस, कोणी माना किंवा नका मानू पण झालेला आहे. या भागामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाऊस तो झालेला आहे आणि आजही तो होणार आहे. ही जी काही टफ लाईन चाललेली आहे सध्याच्या रडारवरती, ही टफ लाईन अहिल्यानगरला सर्वाधिक जास्त फटका देणारी आहे. बीड वगैरे भागात सुद्धा अधिक पाऊस दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त ह्या तीन ते 4 तालुक्यामुळे मी पाऊस कधी 100% क्लिअर होईल हे सांगत नाहीये का. पैठण असेल, शेवगाव असेल, गोला पांगरी पट्टा असेल, भोकरदन, जाफराबाद इथे काही ठिकाणी पाण्याची कमतरता आहे. आणि हे लोक काय करतात, जर आपण उघाड सांगितले ह्या तारखेपासून चांगले उघाड जाईल, आम्हाला तर अजून पाणीच नाही आलं तर तुम्ही उघाड बी लागले सांगायला, मग तुमचा अंदाज फेल झालाय. उघाड मी क्लिअर सुद्धा सांगणार आहे, बऱ्याच जणांना गरज आहे, ती उघाड कधी आहे या बाबतीतही बोललेलो आहे. ठीक आहे, पण प्रश्न असा होतोय की हे काही उताळे बावळेपणाचे चाललंय काही पोरांचा आहे, असं काही नाही, तिथे सगळेजण असं करत नाही, एक आणि दोन कमेंट्स असतात.
त्यांना तर विनंती आहे, अजिबात व्हिडिओ पाहू नका, मला गरज नाही. पहिली गोष्ट, माझ्याकडे सगळं भरपूर आहे, सोशल मीडियाचा एकही रुपया मला नको आहे. आणि मी आवर्जून सांगितले की माझे व्हिडिओ ज्यांना घ्यायचे असतील त्या शेतकऱ्यांच्या पुरवणी बिंदास घ्या, मी सोशल मीडियावरती पैसे कमवण्यासाठी आलो नाही आहे. आणि ह्या ज्या गोष्टी मला करायच्या असतील ना तर मी 2-3 जरी जाहिरात घेतल्या, फॉर्च्युनर मी 8 दिवसात सुद्धा घेऊ शकतो. ठीक आहे, मला ह्या गोष्टीची गरज नाही आहे. कंपनी वारंवार माझ्या दारामध्ये येत आहेत, मी त्यांना नाकारतोय फक्त तुमच्यासाठी, कारण की महाराष्ट्राला प्रामाणिक चेहरा पाहिजे. ठीक आहे, तर आता हे झालं ह्या भागाचं. 15 तारीख हे जे काही राऊंड अप दिलं आहे आपण सगळ्या भागांसाठी, या भागामध्ये 15 तारीख जी आहे ती पूर्ण आपली व्याप्ती पूर्ण करते. 99% ही व्याप्ती पूर्ण होऊन जाईल. एखादा टक्का राहिला तर तो 16 तारखेला पूर्ण करेल. जळगाव, धुळे, मालेगाव पट्टा आज पूर्ण आहे. नाशिकच्या काल निफाड, सिन्नर वगैरे एवढ्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झालाय, तो राहिलेली सायली व्याप्ती आज पूर्ण करणार आहे. म्हणजे आज मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा प्रश्नच मिटून जाणार आहे. मग राहील कुठं प्रश्न तो देखील पाहूयात. असं काही नाही, हा भागांना सुद्धा सातत्याने झोडपत आलेला आहे. या भागात आज पुणा बी आहे, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया असेल, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ हा पट्टा आहे, हा सुद्धा आज आहे. बुलढाणा वगैरे भाग आहे. पण इथे काय चालू आहे, व्याप्ती विशेष 60%, 65% अशा पद्धतीने चालू आहे आणि हे निरंतर चालणार आहे. एका आणि 2 दिवसाचा विषय हा नाहीच, हा निरंतर चालणार आहे. नवरात्र उत्सव होईपर्यंत बी चालणार आहे. म्हणजे यांना 26 तारखेपर्यंत तरी सुट्टी नाहीये. मला 21-22ला थोडी थोडी गॅप आहेत, एक दिवसाचा 17 तारखेला जसं फवारणीला ह्या साईडला मिळेल सांद, पण असं नाहीये. धुळे, नंदुरबार, शहादा तुम्हीही चिंता करू नका, पाऊस तुमच्याकडे बी आहे. काल इकडे काही ठिकाणी झालाय, यांना तर 17 आणि 19 सांगितलेले आहे, तोपर्यंत तुमची व्याप्ती पूर्ण होणार नाही. यांना तर स्पेशलच तो अंदाज दिलेला होता. त्यामुळे ह्या भागामध्ये सांगायला नवीन काही नाहीये. विदर्भामध्ये आणि खानदेशामध्ये 20-21 पर्यंत यांच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. पण हे जे काही पट्टे आहे यांना ही आजची लास्ट तारीख सांगितलेली आहे. आज बऱ्याच ठिकाणचा म्हणण्यापेक्षा राहिल्या साहिल्या भागांचा पाण्याचा प्रश्न मिटेल. जरी नाही मिटला तरी ह्या एखाद काय होते आता, हे जे काही भाग आहेत उदाहरणार्थ याच्यात एखाद दोन गावं तरी राहतीलच, समजा 10-5 गावं, तर त्या गावाने सुद्धा हापकायचं काही कारण नाही. पाऊस काय 2 आणि 3 दिवसाचा नाही, हा पाऊस 15 दिवसाचा आहे आणि जवळपास 12 ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस जाणार नाही. हे 10% भागासाठी. आणि ही जी काही टक्केवारी आहे 99% ही तर आजच पूर्ण होणार आहे, याची चिंता तुम्ही सोडून द्या. सध्या दक्षिण महाराष्ट्राकडनं मराठवाड्याकडनं मोठ्या टफ लाईन्स सरकत आहेत, त्या चालल्या देखील आहेत. आज पश्चिम महाराष्ट्राचा आणि दक्षिण महाराष्ट्राचा प्रश्नच मिटून जाईल. उलट जे काही मराठवाड्याला ओल्या दुष्काळ सांगितला तो दुष्काळ इकडे सुद्धा पाहायला मिळू शकतो. पैठणचं तर तुम्ही पाहिले काही भागांमध्ये, आणि याची परिस्थिती त्या जायकवाडी धरणाला सुद्धा परिणाम झालेला आहे. पाऊस नाही म्हणताना जायकवाडी धरण तर भरलंय, हे कसं शक्य सुद्धा आहे. पण ह्या गोष्टी सुद्धा वैजापूरला आणि ह्या रोहिलागड परिसराला आज मात्र कळून जातील. इथेच थांबतो. सपशेल आणखीन सविस्तर माहिती व्हिडिओ आपण फॉलोअर्स मित्रांना फक्त देणार आहोत. त्या फॉलो केल्याशिवाय तुम्हाला आता गत्यंतर नाहीये. जय शिवराय, धन्यवाद.